दिनांक बावीस एप्रिल रोजी काश्मीर पहलगाम येथे आपल्या भारतीय नागरिकांवर जो अतिरेकी भ्याड हल्ला झाला त्याचा आपण निषेध करतो. त्या सर्व जे त्या हल्ल्यामध्ये मृत पावलेले त्यांना आपण प्रथमतः श्रद्धांजली वाहूयात. दोन मिनिट सर्वांनी शांत उभं राहावं. ओम शांती शांती शांती. आज या ठिकाणी भगवान महोत्सव दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचे नियोजन झालेलं आहे आणि त्या कार्यक्रम कसा असणार आहे, दिनांक चार ते दहा मे या कालावधीमध्ये काय काय कार्यक्रम होणार आहेत आणि त्यासाठीचं भगवंत बहुउद्देशीय संस्था, बार्शी नगरपालिका आणि भगवान देवस्थान ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम होत आहे. तर आज या ठिकाणी आपण त्या जे जे कार्यक्रम होणार आहेत त्या कार्यक्रमाचं पोस्टर प्रकाशन सुरुवातीला करूयात. मी आदरणीय राजभाऊ राऊत तसेच बार्शी नगरपालिकेचे सी ओ साहेब चव्हाण सर आणि भगवान देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष गुडूक दादा यांना विनंती करतो. तसेच महोत्सव समितीचे अध्यक्ष सुभाष वोडा, माजी नगराध्यक्ष आसिफभाई तांबोळी यांना मी विनंती करतो की आपण प्रकाशन करावं पोस्टरचं.
दोघांच्या हातात एक घ्या, तीनच घ्या. धरा.
स्वरा तिथं जा. जा जा मालक मालक
पाच धरा. घ्या, धरा, धरा.
स्वरा या आपल्या मंदिरास बार्शी नगर परिषदेच्या वतीनं सुमारे दहा लाख रुपयाचा निधी भगवंत मंदिरातील महोत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी मुख्याधिकारी तथा प्रशासक आदरणीय बाळासाहेब चव्हाण ते देत आहेत. त्याचा स्वीकार आदरणीय श्री दादा गुडूक सरपंच हे स्वीकार करत आहेत. मी बार्शी नगर परिषदेचे खूप खूप आभार मानतो.
आज या ठिकाणी सुरुवातीलाच गेल्या दोन दिवसापूर्वी आपल्या देशावरती काश्मीर या ठिकाणी, पहलगाम या ठिकाणी आपल्या पर्यटकावर पर्यटक जे या ठिकाणी गेले होते त्यांच्यावरती जो भ्याड हल्ला झाला त्याचा सुरुवातीला मी निषेध करतो व आपले जे काही सहकारी बांधव त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. आणि या सर्व बाबी संपूर्ण माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली संपूर्ण देशवासियांनी जो एक ठाम निर्णय घेतलेला आहे की अशा घटना या ठेचून काढल्या पाहिजेत. त्या दृष्टिकोनातून निश्चितपणानं आपला देश पण या गोष्टीचा कणखरपणानं मुकाबला करणार आहे व्हावा अशी सगळ्यांची भावना आहे. आणि या निमित्तानं आज आपण भगवान महोत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी एकत्रित आलेलो असताना आपण दरवर्षी हा श्री भगवान महोत्सव साजरा करतो आणि यावर्षीही भगवान महोत्सव दोन हजार पंचवीस या निमित्तानं भरगच्च असे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. आणि आजच्या या <clears throat> पत्रकार परिषदेच्या किंवा माहिती संपूर्ण भगवान भक्तांच्या समोर, तालुक्यासमोर किंवा आसपासचा जिल्हा, राज्यातील किंवा आसपासच्या राज्यातील जे भगवान भक्त संपूर्ण या देशभरामध्ये आहेत, जगभरामध्ये आहेत, या सर्वांसमोर ही माहिती जावी या दृष्टिकोनातून आज या श्री भगवान महोत्सव दोन हजार पंचवीसच्या निमित्तानं आपण ही माहिती देण्याच्या निमित्ताने एकत्रित जमलेलो आहोत. आणि आजच्या या प्रसंगी उपस्थित माननीय मुख्याधिकारी चव्हाण साहेब, भगवान देवस्थानचे अध्यक्ष आदरणीय बुडुकदादा, भगवान महोत्सव समितीचे अध्यक्ष सुभाष शेठ लोढा, उपाध्यक्ष आशिफभाई तांबोळी, आप्पा नाना सुरवशे, रावसाहेब मालक, तजे वकील मुन्ना सोनिग्रा, सर्व उपस्थित पत्रकार बांधव, सर्व भगवान भक्त पत्रकार बांधव, आज या ठिकाणी श्री भगवान महोत्सवाच्या दोन हजार पंचवीसच्या निमित्तानं रविवारी चार तारखेपासून ते दहा मे पर्यंत सात दिवस हा सप्ताह आपण आयोजित करतोय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भरगच्च असे कार्यक्रम या ठिकाणी भगवान महोत्सव समितीने आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये त्यांना भगवान देवस्थानचं पण एक मार्गदर्शन लाभते, बार्शी नगरपालिकेचं सहकार्य लाभते. त्याचबरोबर संपूर्ण बार्शी तालुका परिसरातील भगवान भक्तांच्या वतीनं एक मदतीचा ओघ या ठिकाणी येतोय आणि एक चांगल्या पद्धतीची मदत या ठिकाणी आपल्या या भगवान महोत्सव समितीला या ठिकाणी मिळते. आणि या सर्व देणगीदारांच्या सहकार्यातून आज हा महोत्सव या ठिकाणी साजरा होत असताना यामध्ये प्रामुख्यानं शोभेच्या दारूचं काम जे आहे आतषबाजी, हेही शिवशक्ती अर्बन बँकेच्या वतीनं त्यांनी जबाबदारी घेतलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी नऊ मेला मॉडेल हायस्कूल भगवान मंदिराजवळ मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं एक महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. अशा रीतीने या ठिकाणी चार तारखेपासून दहा तारखेपर्यंत हे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. रविवारी हा भगवान महोत्सव सुरू होतोय आणि या महोत्सवाच्या निमित्तानं सुरुवातीलाच माननीय आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ गोरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आणि शुभ हस्ते या कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. आणखीनही या त्या मध्यंतरीच्या कालावधीमध्ये काही आमदार महोदय आणि काही मंत्री महोदय या ठिकाणी या कार्यक्रमाला आपली उपस्थिती दाखवणार आहेत.
त्याचबरोबर ज्या पद्धतीनं पंढरपूरला आषाढी आणि कार कार्तिकीच्या निमित्तानं माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय त्यांना जो पूजेचा मान असतो, त्याच पद्धतीनं हा भगवान महोत्सव सुद्धा एक पालकमंत्र्यांच्या हस्ते या ठिकाणी शासकीय पूजा व्हावी या दृष्टिकोनातून आपण त्यामध्ये प्रयत्नशील आहोत. आता भगवंत तीर्थक्षेत्राचा आराखडा पण आपण शासन दरबारी नेऊन ठेवलेला आहे. त्या ठिकाणी हाय पॉवर कमिटीच्या पुढे तो विषयही जाणार आहे. जवळपास तीनशे कोटीच्या आसपास तो आराखडा आहे आणि मला पूर्णपणे खात्री आहे की राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा हे तिघही या ठिकाणी भगवान तीर्थक्षेत्र आराखडा याला भविष्यकाळामध्ये मंजुरी मिळून आपल्या या संपूर्ण परिसराचा कायापलट होण्याकरता आपल्याला त्या ठिकाणी शासनाच्या वतीने सुद्धा एक सहकार्य लाभणार आहे. आणि या सर्व गोष्टी या ठिकाणी करत असताना आपण जे कार्यक्रम आयोजित केले त्या सर्व भगवान भक्तांना, परिसरातील सर्व नागरिकांना, बंधू भगिनींना सांगू इच्छितो की चार तारखेला सायंकाळी सहा तीस वाजता सूर सरगम हा कार्यक्रम आयोजित केले आहेत. बार्शीच्या आपल्या सुपुत्री ज्यांनी फार मोठं या नाट्यक्षेत्रामध्ये आपलं नाव लौकिक केलं अशा बेला सुलाखे, त्याचबरोबर वर्षा उसगावकर, सपना अवस्थी, मोहम्मद आयाज या सर्व कलाकारांच्या उपस्थित सूर सरगम हा एक नामांकित असा ऑर्केस्ट्रा या ठिकाणी सुरुवातीलाच असणार आहे. त्याचबरोबर सोमवारी पाच तारखेला सहा तीस वाजता एका लग्नाची पुढची गोष्ट हा एक नाटक या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर ज्यांनी समाजामध्ये फार मोठं प्रबोधन केलं असे कीर्तनकार निवृत्ती महाराज यांचं मंगळवारी सहा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजून तीस मिनिटांनी या ठिकाणी भगवान मैदानावरती एक मोठं कीर्तन त्या ठिकाणी आयोजित केलं गेलेलं आहे. त्याचाही लाभ सर्वांनी घ्यावा. त्याचबरोबर बुधवारी सात मे दोन हजार पंचवीस रोजी फॅमिलीची गंमत गंमत आहे हा एक नाटक त्या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्याचबरोबर संपूर्ण बार्शी तालुक्यातील आपल्या कलाकारांना, आपल्या कलागुणांना वाव देण्याच्या दृष्टिकोनातून आपण स्थानिक कलाकारांचा कार्यक्रम आयोजित करतो. तोही आपण गुरुवारी आठ मेला हा कार्यक्रम <clears throat> बार्शीतील सर्व जे नाटककार आहेत किंवा जे गायक आहेत यांच्याकरता बार्शीतील स्थानिक कलावंतांकरता हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तोही सहा तीस वाजता आठ मेला आहे. त्याचबरोबर शुक्रवारी सकाळी पहाटे चार तीस ते सहा आपले आदरणीय जयवंत बोधले महाराज यांचं कीर्तन त्या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर दुपारी बारा ते तीन नऊ मेलाच बारा ते तीन या दिवशी जो प्रकट दिन आहे त्या दिवशी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. वीस ते पंचवीस हजाराहून अधिक नागरिकांकरता, भगवान भक्तांकरता या ठिकाणी त्या महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. ते मॉर्निंग ग्रुपच्या वतीने केलेलं आहे. त्याचबरोबर शनिवारी संध्याकाळी दहा मे दोन हजार पंचवीसला नेहमीप्रमाणे शोभेचं दारुका हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला. असं सात दिवसाचे त्याचबरोबर शुक्रवारी नऊ मे दोन हजार पंचवीसला सायंकाळी सहा वाजता महाप्रसाद झाल्यानंतर एक चार साडेचार पाच वाजेपर्यंत आपलं महाप्रसादाचा कार्यक्रम राहील आणि त्यानंतर एक शो-, आपली शोभायात्रा दिंडी आपण पूर्ण नगर प्रदर्शन आपण त्या ठिकाणी करणार आहोत. अशा रीतीनं आणि दहा मेला शेवटी आता आतषबाजी फटाक्याची होणार आहे. अशा रीतीनं हा सात दिवसाचा एक सुंदर असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यामध्ये सर्व भगवंत भक्तांच्या माध्यमातून भरघोस असं सहकार्य करण्याचा ते प्रयत्न करतात. त्यामधून आपण काटकसरीमध्ये हा कार्यक्रम करतोय. त्यामध्ये प्रामुख्यानं बार्शी नगरपालिका आपल्याला दहा लाख रुपये देते, त्यांनी आता चेक दिलेला आहे. त्याचबरोबर जे महाप्रसादाचं एक दहा ते बारा लाख रुपयाचं बजेट असतंय ते मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं नाना राऊत त्यांचे सगळे मॉर्निंग ग्रुपचे सहकारी यांच्यामधून लोक त्यांच्या कॉन्ट्रीब्युशनमधून हा कार्यक्रम केला जातो. त्याचबरोबर जो दारू कामाचा जो विषय आहे, शिवशक्ती अर्बन बँक हे एकटी त्याचा भार उचलते आणि आणखीनही आपले पाच लाख रुपये आपला स्वराजनं त्या ठिकाणी दिले, त्याबद्दल लोखंडेचे मी आभार व्यक्त करतो. आणखीनही जे भगवंताचे <clears throat> भक्त आहेत किंवा ज्या दानशूर व्यक्ती आहेत ह्यांनी सुद्धा पुढे येऊन या ठिकाणी हा कार्यक्रम यशस्वी करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी या ठिकाणी जे नागरिक आहेत, भगवंत भक्त आहेत, व्यापारी बांधव आहेत, त्यांनी सढळ हाताने मदत करावी अशी या ठिकाणी मी भगवंत महोत्सव समितीच्या वतीने विनंती करतो. कारण आपल्या सर्वांनाच बांधवांना माहीत आहे की आज राज्य शासनाच्या केंद्र शासनाच्या माध्यमातून सुद्धा पर्यटन स्थळाला एक वाव देण्याचा या ठिकाणी उपक्रम राबवला जातो. सगळ्या सुखसोयी वारकऱ्यांकरता करण्याचा निर्णय त्या ठिकाणी माननीय मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली फडणवीस साहेबांनी घेतलेला आहे. त्याच धर्तीवरती आपलं सर्वांचं राज्याचं छत्रपती शिवरायांचं कुलदैवत आई जगदंबेचं तुळजाभवानी सुद्धा तो परिसर संपूर्ण एक चांगला व्हावा, जवळपास दोन हजार कोटीच्या पुढचा आराखडा त्या ठिकाणी जवळपास मंजूर झालेला आहे. त्याचबरोबर स्वामी समर्थ या ठिकाणी सुद्धा त्या तीर्थक्षेत्राला मोठ्या प्रमाणामध्ये निधी मिळतोय. त्या धर्तीवरती आपणही आपला ब वर्गमध्ये प्रस्ताव त्या ठिकाणी सादर केलेला आहे. या पाठीमागचा एवढाच उद्देश असतो की शेवटी भगवंताच्या आशीर्वादाशिवाय किंवा देवाच्या आशीर्वादाशिवाय कुणाच्याही जीवनामध्ये प्रगती नाही, उन्नती नाही. त्या संपूर्ण राज्य असेल किंवा देशातून सगळे नागरिक येतात, आज त्या ठिकाणची उन्नती प्रगती आपण पाहतोय. आई जगदंबेला सुद्धा आज त्या ठिकाणच्या यात्रा किंवा जी पर्यटन किंवा जे आपलं तीर्थक्षेत्र त्या ठिकाणी झालेलं आहे, यामुळं येणाऱ्या जाणाऱ्यांचा जो ओघ आहे या निमित्तानं सगळी अर्थव्यवस्था सुद्धा चालू असते. त्यामुळं माझी पुन्हा एकदा बार्शीतील व्यापारी बांधवांना सर्व बार्शीकरांना नम्रतेची विनंती आहे की या ठिकाणी हा कार्यक्रम जरी होत असला, शेवटी <clears throat> प्रत्येक व्यक्ती देवापुढं जो नतमस्तक होतो तो त्या व्यक्तीच्या मनातल्या काय कुटुंबातल्या किंवा त्या जीवनातल्या अडचणी दूर व्हाव्या हीच प्रार्थना प्रत्येकजण देवाच्या पुढे जाऊन नतमस्तक होऊन करत असतो. त्यामुळं आज भगवंताचं जरी आपण ही नावारूपाला सगळेजण मिळून काही या ठिकाणचं जे काही महात्मा पुढं आणत असलो, या पाठीमागं पण आपला स्वार्थ आहे की आपल्या तालुक्याचं चांगलं व्हावं, तालुक्याची भरभराटी व्हावी, तालुक्याची उन्नती व्हावी, आपल्याही गर्दीचा ओघ वाढावा आणि आपल्या देवाचं महत्त्व सगळ्यांना कळावं आणि ह्या दृष्टिकोनातून हा प्रयत्न या ठिकाणी केल्या केला जातो. परंतु माझी नम्रतेची विनंती आहे की कोणीही वाईट न वाटता आपण जर कुठंतरी या ठिकाणी पुढं होऊन देणगी स्वरूपामध्ये आपण मदत केली तर निश्चितपणानं तुम्हालाही सर्वांना देवाचे आशीर्वाद या ठिकाणी लाभणार आहेत, मिळणार आहेत. आणि शेवटी मी बघा सांगितलं की प्रत्येक व्यक्ती आपल्या मनातल्या काही भावना देवाच्या समोर व्यक्त करतो, त्या पूर्ण होण्याच्या इच्छा ज्या अपेक्षा त्या ठिकाणी ठेवतो आणि त्या पूर्ण होतात आणि सर्वांचीच भरभराटी यातून या तालुक्याची शहराची होणार आहे, व्यापारही वाढणार आहे या गर्दीमुळं किंवा या उत्सवामुळं जे काही आसपासचे लोक येतात त्यामुळं शेवटी हा स्वार्थच म्हणावा लागेल सगळ्यांचा मा मानवाचा की देवापुढं आपण जे करतो त्यातनं जी कुठेही यात्रा असेल, आता येरमाळ्याची यात्रा असेल, आज सोलापूरची गड्डा सिद्धेश्वर महाराजांची यात्रा असेल, पंढरपूरचं आपलं सगळं आषाढी कार्तिकीचा विषय असेल, <clears throat> स्वामी समर्थांचा आता त्या ठिकाणची बातमी पाहिली त्या दिवशी लो म्हणजे पेपरला आलेली की कुठलंही लॉज आणि कुठं काही शिल्लक नव्हतं, एवढं ओव्हरफुल होत. आणि तुळजापूरचा विषय असेल की या पाठीमागचा उद्देशच आहे की आपलं देवस्थान तर मूळ भगवंताचं स्थान म्हणजे मूळ विष्णूचा अवतार आहे, ह्याच्यानंतरच दश अवतार झाले आहेत. त्यामुळे आपण सर्वांनी या ठिकाणी सहभागी व्हावं अशी नम्रतेची विनंती करतो. आणि दरवर्षी भगवान महोत्सवाला बार्शीकर भरभरून दाद देतात त्याबद्दल सर्वांनाच धन्यवाद देतो. सर्वांनी पुढाकार घ्यावा अशी सर्वांना नम्रतेची विनंती.
पत्रिका पोस्टर प्रकाशन सोहळ्यासाठी उपस्थित राहिलेले सर्व आमचे मान्यवर तसेच भगवान देवस्थानचे सर्व ट्रस्टी, सरपंच, बार्शी नगरपालिकेचे सी ओ साहेब तसेच सर्व पत्रकार बंधू, सर्व बार्शीतील ज्येष्ठ नागरिक, भगवान भक्त या सर्वांचा मी भगवान महोत्सव समितीच्या वतीनं मनापासून आभार मानतो आणि विनंती करतो की येणाऱ्या महोत्सवामध्ये सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं सहभाग नोंदवावा आणि आपलं योगदान द्यावं. धन्यवाद.